नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक आणि एकदम चविष्ट अशी डाळ वांगाची भाजी. एकदम चविष्ट लागते आणि तितकीच सोपी आहे. तर चला सुरू करूया मग. डाळ वांग बनवण्यासाठी इथे मी सात ते आठ वांगी घेतलेली आहेत आणि त्याला अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. एका वांग्याच्या मी सहा ते आठ फोडी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. त्याचसोबत मी इथे घेतलेला आहे एक टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून मी इथे घेतलेला आहे काळा मसाला. काळा मसाला कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्याचसोबत इथे मी घेतलेले आहे तीन टेबलस्पून भाजलेले शेंगदाण्याचं कूट, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. इथे घेतलेली आहे अर्धी वाटी चणा डाळ आहे, तिला मी गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलं होतं आणि तुम्ही बघू शकता ती छान भिजलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही याला तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजत घाला, म्हणजे डाळ जी आहे ती छान भिजली जाते. पण मी डाळ भिजू घालायला विसरले होते, त्यामुळे गरम पाणी घालून फक्त अर्धा तास मी याला भिजवलेली आहे. त्याचसोबत इथे मी घेतलेले आहे एक टोमॅटो बारीक कट करून, एक कांदा बारीक कट करून आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी इथे ठेचून घेतलेल्या आहेत. तर हे झालं साहित्य. चला मग गॅसकडे जाऊया. तर गॅसवर मी इथे ठेवलेली आहे एक कढई आणि त्या कढईमध्ये आपण घालणार आहोत जवळजवळ दोन ते तीन टेबलस्पून तेल. तेलाला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी. जिरे मोहरीला आपल्याला छान तडतडू द्यायचं आहे. जिरे मोहरी छान तडतडलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये मी घालणार आहे कढीपत्त्याची काही पानं. त्याचसोबत जो आपण कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो कांदाही मी यामध्ये ॲड करणार आहे. आणि कांद्याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, पण कांद्याला जास्त गुलाबी करायचं नाही आहे. थोडंसं हलका गुलाबी कलर आला की आपण यामध्ये लसूण ॲड करूया. तर त्या कांद्यासोबतच आपला लसूणही तळला जाईल, त्यामुळे मी इथे लसूण ॲड केलेला आहे. लसूण मी ठेचून घेतलेला आहे, तुम्ही त्याला बारीक कट करून पण घेऊ शकता. कांदा आणि लसणाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्याचा जो कच्चापणा आहे तो पूर्ण निघून गेला पाहिजे, पण आपल्याला याला जास्त ब्राऊन पण करायचं नाही आहे. हलका कलर चेंज होईपर्यंत आपण कांदा परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये मी घालणार आहे जो आपण एक टोमॅटो बारीक कट करून घेतला होता तो टोमॅटोही मी यामध्ये ॲड केलेला आहे. आता टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण शिजवून घेऊया.
डाळ कांदा हे अशा प्रकारे पण बनवलं जातं आणि दुसरी पद्धत म्हणजे वांगे आणि आपली जी तुरीची डाळ असते ती कुकरला लावून एकदम गाळ शिजवून घेतली जाते आणि त्यानंतर त्याला असाच काळा मसाला वगैरे टाकून फोडणी केली जाते. ती एक पद्धत आहे, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर कांदा आपला एकदम सॉफ्ट, कांदा आणि टोमॅटो आपला एकदम छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. सुक्या मसाल्यामध्ये मी इथे घेतलेला आहे एक टेबलस्पून लाल तिखट, एक टेबलस्पून काळा मसाला. काळा मसाल्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्याचसोबत अर्धा छोटा चम्मच मी इथं हळद घेतलेली आहे आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे. हे छान मिक्स झालं की त्यानंतर आपण जे आपण वांगी पाण्यामध्ये ठेवली होती, मिठाच्या पाण्यामध्ये मी ठेवली होती, त्यामुळे आपली जी वांगी आहेत ती काळी पडत नाहीत. तर ती वांगी आपण पाण्यातून काढून यामध्ये ॲड करूया. त्याचसोबत आपण जी भिजवलेली डाळ आहे तीही मी यामध्ये ॲड करत आहे आणि डाळ, वांग आणि बाकीचे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही वांग्याचे छोटे छोटे फोडी पण करू शकता. तुम्ही बघू शकताय काळ्या मसाल्यामुळे कलर किती सुंदर आलेला आहे. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा फक्त गरम मसाला जरी ॲड केला तरीही चालेल, किंवा गोडा मसाला असेल तर गोडा मसालाही ॲड करू शकता. तर याला छान मिक्स करून घेतलेला आहे मी. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. आता यामध्ये मी घालणार आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. इथे मी तीन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. याने भाजी जी आहे ती एकदम चविष्ट लागते आणि त्याचसोबत मिळूनही येते. कूट घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया, म्हणजे आपली डाळ आणि वांगे छान शिजतील. तर यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. जवळजवळ अर्धी वाटी पाणी मी इथं ॲड केलेलं आहे. पाणी जास्त घालायचं नाही आहे. इथं आपण चपाती आणि भाकरीसोबत ही भाजी खाणार आहोत. जर तुम्ही भातासोबत खाणार असाल तर थोडासा रस्सा पण करू शकता. तर हे बघा पाणी घातलेलं आहे मी. आता याला एक उकळी येऊ देऊया. तर आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी. आणि आता यावर झाकण ठेवून आपण शिजवू देऊया कमी गॅसवर एक पाच मिनिटासाठी. मध्ये एक दोन वेळेस आपण चेक करूया. तर पाच मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपली भाजी किती मस्त कलर आलेला आहे. आता याला मी मिक्स करते. पाणी पण एकदम परफेक्ट आहे, बिलकुल रस्सा झालेली नाही आहे. आणि आपण जे शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं त्यामुळे भाजी छान मिळून आलेली आहे. आपली डाळ आणि वांगी दोन्ही शिजलेली आहेत. आता एक सहा ते सात मिनटं मी भाजीला शिजवून घेतलेलं आहे आणि मधी एक दोन वेळेस मिक्स केलेलं आहे. तर आपली भाजी एकदम तयार आहे. तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा इवन भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर ही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपली डाळ vangyachi bhaji एकदम तयार आहे. नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि तितकीच चविष्ट लागते, झटपट होणारी आहे. नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.